पद्धतीची आहे हे आपण सगळे जाणता. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तर जागृती झालेलीच आहे, पण सरकार मात्र या सगळ्या दृष्टीनं दुर्लक्ष करणारं सरकार आहे. सरकारला कर्जमाफी करायची नाही, सातबारा कोरा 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 सांगणारं सरकार आता कर्जमाफी बद्दल बोलत नाही. तिघांचं सरकार एकमेकावर जबाबदारी ढकलतंय. आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर अतिवृष्टीने संकटात आलेल्याला ताबडतोब मदत मिळवून देणं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून घेणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नाशकात हा प्रचंड मोठा मोर्चा आपल्या सर्वांच्या समोर निघालेला आहे. मला खात्री आहे की राज्याचं सरकार जागा होईल. राज्याच्या सरकारने निवडणुकीच्या निवडणूक येण्याच्या आधी जी आश्वासनं दिली त्यातली कोणती आश्वासनं पूर्ण करत नाहीये सरकार. पण किमान आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तरी फसवू नका. सातबारा कोरा कोरा करण्याची तुमची जी घोषणा आहे ती पुढच्या महिन्या दोन महिन्यात सत्यतेत आणण्याचं काम मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने करावे अशी मी अपेक्षा करतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आपण इथं खानदेशातून, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून इथं आलात त्या सर्व शेतकऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर अगदी दोनच मिनिटात कराळे मास्तर आपलं मनोगत करणार आहे.
आदरणीय पवार साहेब, या विचारमंचावर असणारे सर्व मान्यवर, देवा भाऊन आपल्या हातात गाजर दिलं, गाजर, आणि हे गाजर असं दिलं का देवा भाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, तीन वेळा म्हणलं साल्यानं आणि एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही, आम्हाला तीन वेळा नाही पाहिजे, एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आला आहे. यायनं दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपया ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यांना पैसे भरून काढला त्याचं सोयाबीन, त्याचं कोणतंही पीक जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई देतात. तीन वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचं तिकडं मोदी उरावर आहे आपल्या, हा कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं. आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून ते आणि शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीले भेटायचे, त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, इकडं जाऊ जाऊ बमलला अबकी बार ट्रॅम सरकार तो उरावर बसला आपल्या. पन्नास टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का, आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर हमी भाव आहे, सहा हजार सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे, थोडसा विचार करा. आणि मोदी साहेब तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव बारा हजार गेले होते, सोयाबीनची ढेप बारा लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे चार हजारावर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे, गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव, द्राक्षाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनींनो, मला फक्त एका मिनिटाचा वेळ दिलेला आहे म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. साहेब, मी ताईंना सांगितलं होतं की ताई, आमचा हा पवार साहेबांना प्रेम करणारा जिल्हा आहे. साहेब, आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, पण मी असं म्हटले ताईंना की हा मोर्चा असा होईल का भूतो ना भविष्य असा हा आमचा नाशिक जिल्ह्याचा मोर्चा झालेला आहे. आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली पाहिजे, सात कोरा झाला पाहिजे. आणि माझ्या सर्व सर्व माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे साहेब. शेतकरी बांधवांच्या डाळिंब असो, द्राक्ष असो, बाजरी असो, कांदा असो, सगळ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. खास करून माझ्या आदिवासी बांधवांच्या नागली असो, जवस असो, त्याला सुद्धा भाव मिळाला पाहिजे साहेब. आणि आम्हाला सगळ्या बांधवांना अपेक्षा आहे की हा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपल्याला भाव मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पवार साहेब तुम आगे बढो, पवार साहेब तुम आगे बढो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
यानंतर आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते.
जय जवान, जय जवान. आज नाशिकला आपण सगळे सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले की आज नंतर दोन तीन महिन्यांमध्ये या सरकारनी ही सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. मी महाराष्ट्र तमाम शेतकऱ्यांना आवाहन करते की आज नंतर आपण विनम्रपणे आपापल्या जिल्ह्यात जा, तुमच्या कलेक्टरला भेटा, कलेक्टरला विनम्र विनंती करा की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही शब्द दिला होता की सरसकट कर्जमाफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. एक महिन्याचा कालावधी देऊ. जर एक महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते. एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाहीये लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आहे तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय कृषी मंत्री होते. एक दोन नाही सत्तर हजार करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी आपण तेव्हा केली होती, सातबारा कोरा केला होता. आज ना सरसकट कर्ज कर्जमाफी होते ना नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आले त्यांना मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं. म्हटलं काय झालं रे बाबा? मला म्हटले तुम्ही चला नाशिक बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चालू? ते म्हटले पाच हजार शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, पासष्ट हजार पासष्ट हजार शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबवा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे आजच्या आज इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या आठ जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून. आणि हा मोर्चा मी आज इथले सगळे नाशिक जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, रोहित असेल, सगळ्यांनी ज्यांनी कोणी कष्ट केले, तुम्ही जेव्हा म्हणत होता शेतकरी खरंच तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील असा शेतकरी, खरंच अतिशय उत्तम नियोजन केलं, अतिशय उत्तम आज मोर्चा झाला. पण ही एका मोठ्या कामाची छोटीशी सुरुवात आहे. आपल्यावर खूप जबाबदारी आणि अपेक्षा आपल्याकडूनच आहेत लोकांच्या. त्याच्यामुळे आजपासून प्रत्येकाने ज्याच्याची अडचणीत आहे, मग बँकेत असेल, त्याची इन्शुरन्स असेल, कुणाचंही काम आज नंतर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मला न्याय देणारा कुठला पक्ष आहे, तर तो RashtravadiCongress पक्ष आहे. आणि आदरणीय पवार साहेब आणि त्यांचे सगळे आपण शिलेदार, ही न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. आम्ही आठ खासदार तुमच्या वतीने कृषी मंत्र्यांना भेटू, माननीय प्रधानमंत्र्यांना भेटू आणि देशातल्या अन्न खात्यात सगळ्या मंत्र्यांना भेटू आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि जोपर्यंत, मी पुन्हा सांगते, एक महिना प्रेमाने आदराने विनंती करत राहू, पण एक महिन्यानी जर या देवाभाऊच्या सरकारनी सरसकट कर्ज माफी दिली नाही तर आम्ही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, नाही, नाही. त्यामुळे आज हे चांगलं नियोजन केलं याबद्दल सगळ्यांचे आभार मानते आणि शब्द देते तुम्हाला की हा काळ्या मातीशी इमान राखणारा, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे, तोच या भारताचा आणि महाराष्ट्राचा कणा आहे. तुमचा शब्द आम्ही कधी पडू देणार नाही. कितीही आम्हाला आंदोलन किंवा कष्ट करायला लागतील ते करू, पण तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आदरणीय पवार साहेबांचा हा पक्ष आणि तुमचा आणि माझा पक्ष हा स्वस्थ बसणार नाही, एवढीच ग्वाही देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय संविधान.
दोन साहेब, दोन मिनिटं. साहेब, या जिल्ह्यामध्ये माथाडी कामगार आहेत, पण मालेगावचे लूम कामगार आहेत दोन लाख, त्यांचा सुद्धा न्याय आम्ही देणार आहोत. आणि पुढच्या आदेशानंतर कृषी अधिकाऱ्यांना प्रत्येक जिल्ह्यात घेराव घालायचा आहे कर्जमाफीसाठी. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, तुम आगे बढो. आवाज जोरात गेला पाहिजे आतापर्यंत. कर्जमाफी आमच्या हक्काची. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
किसानों का नेता कैसा हो? किसानों का नेता कैसा हो?
उपस्थित बंधू भगिनींनो, गेले काही दिवस महाराष्ट्राचा काळ्या आयुष्यमान झाला. आज तुमचा माझा भाऊ बहीण अस्वस्थ, कधी दुष्काळ, यंदाच्या वर्षी अतिवृष्टी. वीस सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं नुकसान. एक तर वीज नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा फरक शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे. संकट येतं, त्या संकटातून मार्ग काढायचा असतो आणि तो मार्ग काढायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते. तो आपण बघतो आहोत, संकट आहे, शेतकरी असो, पण त्याच्याकडे झुंकून बघायला आजचे राज्यकर्ते तयार नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आत्महत्याचं सत्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भात नाही, मराठवाड्यात नाही. जीव का देतो शेतकरी? जीव देतो, फार गळ्यात टाकतो. कशामुळे एवढी लोकांची भूमिका तो घेतो? आणि त्याचं महत्वाचं कारण, संकटाच्या काळात राज्यकर्ते त्याच्या मागं मुळे राहते आणि त्यामुळं स्वतःच जे काय असेल असं नसते ते सर्वस्व जातात त्यापेक्षा जीव दिलेला बरा हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळे आत्महत्या पुन्हा एकदा वाढायला लागली. यापूर्वी असं घडलं होतं. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की इथं आत्महत्या झाल्या. मी शेती खात्याचा मंत्री आणि एक दिवशी सकाळी उठल्यानंतर माझ्या वाचनात झालं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे तितकं चांगलं नाही, तो का जीव देतोय हे समजून घेतलं पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात जाऊ, त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ, त्याचे बायका मुलं असेल त्यांना विचारू आणि समजून घेऊ. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, लगेच तयार झाले. दुसऱ्या दिवशी आणि ते नागपूरला आलो, वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्याची भेट दोघांनी घेतली.
पाच मिनिट पाच मिनिटं लागू. पाच मिनिटं.
की माऊली शेतकऱ्याची बायको जसा जसा रडत तिला मी समजून सांगितलं. मी विचारलं, माऊली तू काय म्हणते, तुझ्या मालकाने जीव का दिला? तिने सांगितलं, कर्ज काढलं होतं सोसायटीत, पैसा आलं नाही, दुष्काळ पडला म्हणून सोसायटीची नोटीस आली. दुसऱ्या वर्षी खाजगी शेतकऱ्याचं कर्ज काढलं, तेही थकलं, ते देता आलं नाही. तो सावकार घरामध्ये आला, भांडी कुंडी काढली आणि माझ्या अब्रूचा पंचनामा सगळ्यांच्या समोर झाला. ते माझ्या मालकाला सहन झालं नाही आणि इंजिनची वाशी घेतली, घसा घसा खाल्ला आणि जीव दिला. ते कशामुळे घडलं?
कर्जबाजारीपणा. आज या देशातल्या शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा हा एक मोठा रोग आहे. त्याचं उपचार शोधलं पाहिजे. त्याचा अभ्यास केला, दिल्लीला परत गेलो आणि दहा दिवसाच्या आत सबंध देशात सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांना दिले. आज तेच करायची गरज आहे. आज आज काय दिसतंय? आज नाशिक नाशिकचा कांदा जगात जातो, दोन पैसे मिळतो. शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्याचं पीक चांगलं आलं, दोन पैसे मिळाले तर उद्या मुलीचं लग्न करेल, म्हातारपणाची सोय करेल, मुलाच्या शिक्षणाची सोय करेल. तर आज काय दिसतं? आज कांद्याला किंमत नाही. कांदा निर्यात करा, त्याच्यामध्ये किंमत वाढेल तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली. तुम्ही किंमत देत नाही, तुम्ही बाहेर विकून देत नाही, करायचं काय शेतकरी? ज्याचा परिणाम आज कांदा उत्पादक हा संकटात आहे. तीन गोष्ट सोयाबीनची आणि तीन गोष्ट इथं शेती. ज्यांचं राज्य त्या राज्याला शेतकऱ्याचं एक दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण बघ्याची मुळे नुसती घेत बसलो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला उत्तर शोधायचं असते तर या सरकारवर एक प्रकारचं दडपण आणलं की देवा भाऊ, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती.
महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी जिंकून लागायला तयार नाही. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार सत्ता हातात बसून दुर्लक्ष करत असेल.